आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आज पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले की 2009मध्ये पारसिक चौपाटीचे स्वप्न पाहिले होते, आज ते सत्यात उतरविले आहे. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचे उद्घाटन होईल, असे सांगतानाच मी कोणत्याही कामाचे क्रेडिट घेत नाही, माझे काम बोलतंय. सन 2009 साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचे स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणे हटवली होती. त्यामुळे येथील भूमाफियांनी 25 कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण 2 दौरे केले आणि चौपाटीचे काम मार्गी लावले. रेतीबंदर खाडीकिनारी 4 किलोमीटर लांबीच्या 42 एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येत आहे. खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, theme park, amphitheatre, boating, क्रीडा व मनोरंजनाची अद्ययावत साधने यासह जवळपास 18 अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहेत, असेही आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले आहे.
चौपाटीचं काम व्यवस्थित सुरू झालेलं आहे. काम करायला थोडा उशीर लागतो, तो सगळीकडेच लागतो. पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि जिथे कधी विकासच झाला नव्हता तो कसा होतोय हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसर्सचा जो महत्त्वाचा सहभाग आहे, अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं. ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं, मला दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची. मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाहीत. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आला, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं, ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे. मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळवून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय. म्हणा स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या.
विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे निधी न दिल्यामुळे.
कशाला? अरे माझा विकास कामं, माझी विकास कामं झाली आहेत. आता निधीवर निधी 100 कोटी रुपये आणणार, खर्च कुठे करणार? खर्च कुठे करणार?
थोडं कामं तर 100% कुठल्याच शहरातली होत नाही, नाही तर मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसती. आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना, सरकार वापरताय ना, सगळ्या एफडीज होत आहेत त्या मोडून काम करताय ना, मग त्या निधी तो कोणाचा निधी आहे? अहो, शहरी भागात सरकार पैसा देत नसतं. 15-2 ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी, ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते. तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर, 100 आमदार सापडतील 15-2 वर सह्या घेण्यासाठी. हे ज्यांना विधानसभा कळत नाही, विधानसभेत मंत्रालयाचं अर्थनियोजन कळत नाही, ते बोलतात यांनी किती आणला, किती आणला. अहो, महानगरपालिकेचा प्रस्ताव ह्या रस्त्यांचे पास झाले, ते कोणाच्या कोणाच्या सहीवर झाले? जितेंद्र आव्हाडांनी मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेलाय महापालिकेत. म्हणजे पार हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो तिथपासनं ते भारत गिअरपर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झाला आहे. 90 फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झाला आहे. माझं माझं मी करत नाही, पण आधी सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसतंय.
श्रेय लाटाला सुरुवात झालेली आहे.
नाही नाही नाही, मला काय
निधीसाठी आता अजित पवार गटाकडनं देखील आता
अहो, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे. ये जनता बहुत होशियार है, बहुत होशियार है,
साहेब समोर.
बहुत होशियार है जनता. ऐसा 50 करोड़ रुपया लाके कि मैं काम कर रहा हूँ तो पब्लिक पागल नहीं है.
बाळा बरं झालं.
टेंडर निकलेगा, टेंडर फूटेगा, फिर बरसातें जाएंगी, फिर हरियाली आएंगी, फिर पंछी आएंगे, फिर पंछी अंडे डालेंगे, फिर बड़े होंगे, फिर जाएंगे. ये तो चलते ही रहता है, मौसम है.
तर राज्यातली मोठी.
तो चुनाव का मौसम आ गया है, समझ लेना.